नमस्कार, मी पृथ्वी भोसले. आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी मुंबई येथे सेवेत राहणाऱ्या पोलीस निरीक्षक रविराज जाधव साहेब आज आपल्या बरोबर आहेत. त्याकडून पोलीस विभागाविषयी जाणून घेऊया. पोलीस विभागात पदांची रचना याविषयी सांगा.
आता आपण अ, महाराष्ट्र पोलीस दलातील जी विविध पदं आहेत त्यांच्याविषयी थोडे जाणून घेऊया. सुरुवातीपासून मी सुरुवात करीन अ, पोलीस शिपायापासून. अ, महाराष्ट्र पोलीस दलातील ग्राउंड लेवलचं सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे पोलीस शिपाई. त्याच्यानंतर एन पी सी म्हणजे नाईक पोलीस शिपाई. एन पी सी नंतर तो पुढे पोलीस हवालदार होतो, ज्याला एच सी असं म्हटलं जातं, हेड कॉन्स्टेबल. हेड कॉन्स्टेबल नंतर तो त्या पुढचं पद जातं ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे फौजदार, सहाय्यक फौजदार. त्याला वन स्टार आपण म्हणतो. ग्रामीण भागात, मुंबई शहरात त्याला वन स्टार असं म्हटलं जातं. वन स्टार नंतर पुढे त्याला दोन स्टार लागतात, तो होतो पोलीस उपनिरीक्षक. साधारणतः अ, जी व्यक्ती अ, पोलीस शिपाई म्हणून भरती होते तो प्रमोशन घेत घेत पोलीस उपनिरीक्षकापर्यंत पोहोचतो आणि तिथं तो सेवानिवृत्त होतो. दरम्यानच्या कालावधीत प- पोलीस अ, विभागाचं अ, थेट सरळ सेवेचं एक दुसरं महत्त्वाचं पद आहे ते पोलीस उपनिरीक्षक, ज्याची महाराष्ट्र प महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा होते, त्यातून तुम्ही पोलीस उपनिरीक्षक म्हणून थेट निवडले जातात. कालांतराने तुमचं प्रमोशन होतं ए पी आय म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक. अ, त्याला तीन स्टार लागलेले असतात, तीन स्टार आणि खांद्यावर एक रिबीन असते. सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षकानंतर पुढचं पद असतं पोलीस निरीक्षक, म्हणजे सेम तीन स्टार असतात, फक्त खांद्यावर एक लाल फीत आणि निळी फीत असे दोन दोघांचे मिश्रण असतं ते. अ, ग्रामीण भागामध्ये जे काही महत्त्वाची अ, तालुका स्तराची पोलीस स्टेशन आहेत ते शक्यतो अ, जो इन्चार्ज असतो तो पोलीस निरीक्षक दर्जाचा अधिकारी असतो आणि जे आउटपोस्ट असतात तिथे अ, पोलीस उपनिरीक्षक किंवा सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी कार्यरत असतात. पोलीस निरीक्षक निरीक्षणानंतर अ, जे मेट्रोपॉलिटन सिटी आहेत म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर इत्यादी अ, अ, मेट्रो मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणजे पोलीस निरीक्षकाचीच एक वरची रँक असते, सेम पोस्ट असते, सेम डेजिग्नेशन असतं त्यांचं, सेम त्यांचा युनिफॉर्म असतो, फक्त त्यांना एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक वरिष्ठ म्हणून संबोधलं जातं. तो त्या पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतात. अ, साधारणतः दोन ते अडीच वर्ष एका पोलीस पोलीस स्टेशनला अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून काम केल्यानंतर अ, त्या अधिकाऱ्यांना बढती मिळते आणि तो अ, पोलीस उपअधीक्षक, ग्रामीण भागात त्याला पोलीस उपअधीक्षक, शहरात त्याला सहाय्यक पोलीस आयुक्त असं म्हटलं जातं. सहाय्यक पोलीस आयुक्तापर्यंत साधारणतः जो अ, पोलीस उपनिरीक्षक थेट सरळ सेवेत पोलीस उपनिरीक्षक म्हणून जो जॉईन होतो तो साधारणतः डीवायएस पी पर्यंत तो जातो त्या पदापर्यंत आणि तिथून तो सेवानिवृत्त होतो, रिटायरमेंट होते त्याची तिथे होते. तिसरं महत्त्वाचं एक टप्पा असतो पोलीस दलामध्ये, तो असतो डायरेक्ट डीवायएसपी, म्हणजे त्याला आपण सरळ ग्रामीण भागात पोलीस उपअधीक्षक, शहरात सहाय्यक पोलीस आयुक्त. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा असते डायरेक्ट डीवायएसपीची. तिथून तुम्ही डायरेक्ट डीवायएसपी सिलेक्शन झालं की तुमचं विहित कालावधीत तुमचं महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक इथे ट्रेनिंग केलं जातं. तिथे ती ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर आपण एक वर्ष प्रोफेशनल डीवायएसपी म्हणून, म्हणजे साधारणतः पदा बोलीभाषेत म्हटलं की त्यांची ती ट्रेनिंगचा एक भाग असतो, तो तुम्ही कार्यरत असता. तो तुमचा प्रोबेशनरी पिरियड, परीक्षाधीन कालावधी संपला त्यानंतर तुम्ही नियमित सहाय्यक पोलीस आयुक्त किंवा नियमित पोलीस उपअधीक्षक म्हणून तुम्ही तुमच्या सेवेत रुजू होता. जी व्यक्ती डायरेक्ट डीवायएसपी म्हणून सिलेक्ट होते पोलीस दलामध्ये, ती साधारणतः ॲडिशनल डी जीच्या रँकपर्यंत, म्हणजे अपर पोलीस महासंचालक पर्यंत ती त्याच्या सर्व्हिसनुसार, त्याच्या वयानुसार तिथपर्यंत ती पोहोचते. पोलीस खात्यात चौदा चौथा महत्त्वाचं पद म्हणजे स-, यु-, जी आपण युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, ज्याला आपण युपीएससी म्हणतो, केंद्रीय लोकसेवा आयोग, त्याच्यातून तुम्ही तुमची परीक्षा देणं आणि डायरेक्ट I P S म्हणून तुम्ही सिलेक्ट होता. I P S ही अत्यंत खूप महत्त्वाची आणि जबाबदारीचं पद आहे. तुम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून तुम्ही ते त्या ठिकाणी रुजू होता, परंतु तितकीच तुमची शारीरिक मानसिक कस पाहणारी परीक्षा ऑल ओव्हर इंडियातून, संपूर्ण भारतातून मुलं या परीक्षेला बसतात. जी मुलं विद्यार्थी किंवा विद्यार्थी उत्तीर्ण होतात त्यांची सरदार वल्लभभाई ट्रेनिंग अकॅडमी हैदराबाद इथे त्यांची ट्रेनिंग होते. त्याच्यानंतर ते I P S या पदावर, जिल्हा पोलीस अधीक्षक या पदावर रुजू होतात. ते थेट महास पोलीस महासंचालक या पदापर्यंत ते सेवानिवृत्त होतात. अशी पोलीस दलाची संपूर्ण रचना आहे.
सध्या आपण कोणत्या विभागात काम करत आहात आणि आपण कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडत आहात?
सध्या मी बृहन्मुंबई पोलीस आयुक्तालय म्हणजे मुंबई पोलीस दलात पोलीस निरीक्षक, पोलीस इन्स्पेक्टर या पदावर Charkop police station Kandivali west या पोलीस स्टेशनला कार्यरत आहे. माझ्याकडे P I P R O म्हणजे पोलीस निरीक्षक जनसंपर्क हा या पदाचे कार्यभार सोपवलेला आहे. माझ्या पदाचं कामकाज या जनतेशी संवाद साधणं, जनतेच्या पासपोर्ट्स, जनतेचे पी सी सी म्हणजे पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट इत्यादीचे जे अर्ज असतात त्या बाबतीत लवकरात लवकर त्याची निर्गती करणं आणि जे सण उत्सव किंवा विविध मोर्चे वगैरे पोलीस स्टेशनला येतात त्याकरता परवानगी देणं किंवा परवानगी नाकारणं या प्रकारचं स्वरूपच आहे. थोडक्यात जनतेशी जास्तीत जास्त संवाद साधणं आणि त्यांच्याशी संपर्कात राहणे या नात्याने मला जनसंपर्क हे पद देण्यात आलेलं आहे.
पोलीस हा जनतेचा मित्र आहे, याबद्दल आपण अधिक माहिती सांगा.
पोलीस हा जनतेचा मित्र आहे हे निर्विवाद सत्य आहे. कारण जे आमचे वरिष्ठ अधिकारी असतात, वरिष्ठ दर्जाचे अधिकारी, त्यांनी कायम एक कम्युनिटी पोलिसिंग म्हणजे जनतेच्या संपर्कात राहून त्यांच्याकडून जास्तीत जास्त माहिती माहिती प्राप्त करून त्यांच्याशी मैत्री वाढवून समाजाकरता जे योगदान लागेल ते देण्याची भूमिका अंगीकारणे ही काळाची गरज आहे. जनतेत असं दुसरं एक पोलिसांची काम करण्याची पद्धत असते की जनता हाच पोलिसांचे नाक, कान, डोळे असतात. कारण एक ठराविक एरियामध्ये पोलिसांची संख्या, त्यांची कर्तव्य ही निय ही याला काहीतरी थोडासा निर्बंध आहे. उदाहरणार्थ ग्रामीण भागाचा आपण जर विचार केला तर आउटपोस्टला एक अधिकारी आणि एखादा कर्मचारी कार्यरत असतो, त्यांच्याकडे दहा, बारा, पंधरा असे गाव असतात. एक व्यक्ती एवढ्या संपूर्ण गावावर अंकुश ठेवणं किंवा झालेल्या गुन्ह्याची उकल करणं याला त्याच्या काही मर्यादा आहेत. अशा वेळेस खरं जनता ही पोलिसांची मित्र बनून पोलिसांना लागणारी आवश्यक मदत, त्यांना आवश्यक लागणारी माहिती ही नेहमीच पुरवण्याचं काम करत असते. दुसरी गोष्ट म्हणजे जे विविध सण उत्सव येतात त्याच्यामध्ये जनतेचा सहभाग असणे ही अतिशय महत्त्वाची प्रक्रिया आहे. कारण कोणताही सण, कोणताही उत्सव, कोणताही मोर्चा हा जनतेच्या सहकार्याशिवाय कधीही शक्य होऊ शकत नाही. म्हणून पोलीस हा जनतेचा मित्र आहे याच्यावर हे निर्विवाद सत्य आहे. आणि मी स्वतः पोलीस निरीक्षक या दर्जावर असून मी या भूमिकेचं नेहमीच स्वागत करत आलो आणि या भूमिकेतून मी आतापर्यंत माझं कार्य करत आलेलो आहे.
विभागात अधिकारी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी आतापासून काय तयारी करावी?
अतिशय छान प्रश्न आहे की तिने विचारला मला की पोलीस विभागात अधिकारी होण्याकरता काय काय तयारी करावी. माझा सुरुवातीचा वैयक्तिक अनुभव आणि वैयक्तिक मत सांगतो, जे हिंदीतील एक अति अतिशय प्रसिद्ध एक शेर आहे, तो मी सांगेन, जो दैनंदिन माझ्या जीवनात तर तंतोतंत खरा ठरलेला आहे. माझी अपेक्षा आहे की त्यापासून इतर लोक देखील प्रेरणा घेतील. त्या दोन ओळी आहेत की मंजिलो मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. अतिशय महत्त्वाचं याच्यामध्ये अधिकारी होण्याचं प्र जर स्वप्न कोणताही विद्यार्थी जर स्वतःच्या उराशी बाळगत असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे प्रामाणिकता. जी प्रामाणिकता तुमच्या अभ्यासात असावी, ती प्रामाणिकता तुमच्या वर्तनात असावी. जे शिक्षक वर्ग जो तुम्हाला अभ्यास देत आहेत, जे तुमचं असं म्हटलं जातं की शालेय शिक्षण हे तुमच्या उर्वरित आयुष्याचा हा पाया असतो. त्यामुळे तुम्ही शालेय जीवनापासूनच तुमचं ध्येय काय आहे त्यावर आधी फोकस करा, त्यावर केंद्रित करा. त्या दृष्टीने अगोदर तुम्हाला पहिली ते दहावी हा या इयत्तांना व्यवस्थित स्वतःच्या जास्तीत जास्त प्रयत्नांनी चांगले मार्क पार पडून पास व्हावं लागेल. त्याच्यानंतर जर पोलीस अधिकारी होण्याचं स्वप्न पाहत असाल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन बी एस सी म्हणा, बी ए म्हणा किंवा बी कॉम म्हणा, कोणत्याही शाखेत तुम्हाला पदवी प्राप्त करायला हवी. पदवी प्राप्त केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ज्याला इंग्लिशमध्ये आपण एम पी एस सी म्हणतो, एम पी एस सी ही एक परीक्षा तुमची घेत असते. त्या परीक्षेची कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे त्याला आपण स्पर्धात्मक परीक्षा स्पर्धात्मक परीक्षा घेत असते. त्या स्पर्धात्मक परीक्षेतून तुमची अगोदर पूर्व परीक्षा घेतली जाते, नंतर मुख्य परीक्षा. जे विद्यार्थी पूर्व परीक्षेकरता उत्तीर्ण होतात आणि त्यांच्या कट ऑफ लाईनमध्ये बसतात त्यांना ते विद्यार्थी मुख्य परीक्षेकरता पात्र होतात. मुख्य परीक्षा झाल्यानंतर तुमची एक मैदानी परीक्षा असते, ज्यामुळे तुमचे विविध नमुन्यातील ते रे गोळा फे गोळाफेक आहे, शंभर मीटर आहे किंवा सोळाशे मीटर आहे. त्या त्या शारीरिक चाचणी झाल्यानंतर तुमचा एक इंटरव्ह्यू घेतला जातो आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही सक्सेस झालात तर तुमची अधिकारी म्हणून निवड होते. पण त्याकरता जर तुम्ही अधिकारी होण्याची जर स्वप्न बघत असाल तर त्याकरता तुमचा जो पाया आहे तो तुमचा अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं, स्वतःच्या अभ्यासाशी स्वतःच्या अभ्यासाशी प्रामाणिक राहणं आणि स्वतःचं शालेय शिक्षण यशस्वी पूर्ण करणं हा त्यासाठी महत्त्वाचा घटक आहे.
चांगली माहिती दिल्याबद्दल आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.